बाबा नमस्कार. काय नाव तुमचं?
गेनभाऊ तुकाराम मस्करे.
आपल्या मागे ज्या खोल्या दिसतात पडलेल्या, हे काय आहे?
हां, रेस्ट हाऊस आहे.
कधी बांधलं होतं?
77 सालापासून.
म्हणजे काय धरणावाल्यांनी बांधलं होतं का?
नाही नाही, PW.
मग PWD.
हां,
मग आता सध्या काही इथं कोणी येत नाही का?
ते इथे नाही काय नाही, पडी झाल्यामुळं आता ते काम चालू करणार आहे. ते इकडे काम चालू आहे ना आता रस्त्याचं, बुर्जेवाडीचं.
दुरुस्त केलं पाहिजे का?
हां, मग करते ना दुरुस्ती लोक ते.
दुरुस्त केलं पाहिजे? करतील.
हां, करते ना. आपण रिटायर झालो आहे ना,
तुम्ही इथं कामाला होते का?
पहिले कामाला होतो 70 वॉचमॅन म्हणून.
काय म्हणून? मग ते सगळे खोल्या तर गळतात सगळ्या.
हां, आता त्याचं कोण नाही पाहिलं का होणार.
गावचं सरपंच कोण आहे तुमच्या?
आमच्या गावचा सरपंच मग दोन तीन होते, महेंद्र पानसरे एक आहे, मस्करे एक आहे बाई,
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
हा बेनके,
खासदार?
हा कोल्हे साहेब.
अरे वा, सगळी नावं पाठ आहे बाबांची. तालुक्याच्या आमदारांचं काम कसं आहे?
चांगलेच आहे, चांगलं आमदाराचं काय काम चांगलंच आहे सगळं.
आणि खासदार कोल्हे
कोल्हे बी
निवडून येतील का दोघं पण?
ते काय सांगते हो, परमेश्वरच्या हातात आहे, माझ्या काय.
तुमच्या काय हातात? तुमचं मत?
हा, मत कोणी कोणतं सांगू शकते का?
नाही नाही, तुमचं खाजगी मत नका सांगू, पण तुमचं प्रतिक्रिया काय बाबा?
हां,
खासदार कोल्ह्यांचं काम चांगलं आहे, चांगलं नाही, निवडून येतील नाही येतील, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता ते पब्लिकच्या हातात आहे, आपल्या काय हातात आहे भाऊसाहेब?
बाबा पब्लिकमध्ये आपण पण येतो, तुम्ही पण येता, मी पण येतो, पण तुम्हाला काय वाटतं, खासदार कोल्हे पुन्हा निवडून येतील का?
आपणच पब्लिक आहे, माझ्या आहे का? ते परमेश्वरच्या हातात आहे. मला काय वाटतं, मी काय म्हणणार हा, आणि आलं म्हणजे काय म्हणणार, असं आहे साहेब.
बाबा तुम्ही एकटे म्हणले म्हणजे ते पडतील किंवा तुम्ही एकटे विजय होतील म्हटलं विजय होतील असं नाही, पण बाबा काय लोकांचा कानोसा?
असं नाही. आता कानुसा काय आहे, पब्लिकचं काय आहे, देशात जे चाललंय ते पब्लिकचे चाललंय,
मोदींचं काम कसं आहे?
ते चांगलंच आहे काम. मागच्या देशात त्याचं चांगलं काम आहे, शेतकऱ्यांना गरिबांना देतात.
परत निवडून कोण येणार? मोदीच पंतप्रधान?
मग पंतप्रधान मग देशाचा राजा तोच, देश देश तो. म्हातारी गप्प.
नाही नाही, पंतप्रधान परत नरेंद्र मोदीच होणार.
हा,
म्हणजे मोदींची खात्री.
मोदींची खात्री का तुम्हाला सांगू का, म्हणजे माझ्या एकट्या नाही, जनतेला चिमणी चारा घालती त्याच्याच पाठीमागे जनता पळणार.
आता चिमणीला चारा कोण देते?
हां, पंतप्रधान देव देतो. तुम्हाला सांगू का, भगवान विष्णूंनी काय सांगितलं, विष्णू शंकर काय म्हणला, मी सगळ्यांना चारा देतो.
हां,
विष्णूंनी काय केलं, डबेमध्ये मुंगी ठेवली होती. ही काय ठेवली होती, मुंगीला कोण देईन चारा, तर त्याच्यात रव्याचं कण झालं होतं बघा.
मुंगी.
मग आता
तुम्ही मोदी साहेबांवर एवढे खुश का?
हां,
मोदींवर एवढे खुश कसे?
खुश नाही, आता सगळा देशच त्याच्यावर खुश आहे, मीच नाही एकटा खुश.
अच्छा, सगळे देशच खुश आहे.
हां
म्हणजे आता पुन्हा मग नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार, त्यांच्याबद्दलची खात्री, आणि कोल्हे बेनके यांच्याबद्दलची खात्री नाही.
हां, खात्री ते आपल्याला नाही सांगते, ते तालुक्यातलं आहे, या देशातलं आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे मोदी विजय होणार याची तुम्हाला खात्री आहे,
मग देश, देश कोणच्या मागे जाणार राजा.
मोदींच्या मागे.